नमस्कार, खान्देश मसाला किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी आज करणार आहे अळूच्या पानांची अळूवडी. त्यासाठी अळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्यांना मस्त पुसून घेत आहे. अळूच्या पानांच्या या शिरा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि लाटण्याने मस्त लाटून घ्यायचं आहे. याच प्रकारे आपल्याला अळूची सर्व पानं तयार करून घ्यायची आहेत. आता हिरवी मिरची, आलं लसूण खलबत्त्यात ठेचून घेतलेला आहे. इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे. ठेचलेला आलं लसूण पेस्ट, हळद, ओवा, जिरं, थोडा गरम मसाला, लाल तिखट, 2 चमचे पिठी साखर, 3 चमचे दही, थोडासा चाट मसाला, चवीनुसार मीठ घालून पाणी घालून याचे मस्त आपल्याला सर्व मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. इथे बेसन पीठ मस्त तयार झालेलं आहे. आता आळूची पानं जी आपण स्वच्छ करून घेतलेली आहे त्याच्यावर हे पीठ आपल्याला मस्त व्यवस्थितरित्या लावून घ्यायचे आहे. या पानाला पीठ लावून तयार आहे. आता दुसरं पान ठेवून आपण त्याच्यावर पण असंच पीठ लावणार आहोत. याच प्रकारे आपल्याला 4 ते 5 पानांना हे पीठ लावून घ्यायचे आहे. इथे सर्व पानं पीठ लावून तयार झालेली आहेत. आता मी यांच्या रोल करून घेत आहे. याच प्रकारे मी दुसरा रोल पण तयार करून घेतलेला आहे. चाळणला मी तेल लावून घेतलेलं आहे. पाणी गरम करून त्याच्यावर चाळण ठेवलेली आहे. तयार केलेले रोल आपल्याला इथं 15-20 मिनिटांसाठी वाफून घ्यायचे आहेत. 15 ते 20 मिनिटांनंतर रोल मस्त वाफून तयार झालेले आहेत. आता थंड झाल्यानंतर आपण कट करून घेणार आहोत. इथे सर्व अळूवड्या मी कट करून घेतलेल्या आहेत. कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे. आता या सर्व अळूवड्या आपण डीप फ्राय करून घेणार आहोत. आलटून पालटून आपल्याला मस्त कुरकुरीत होईपर्यंत अळूवडी तळून घ्यायची आहे. इथे आपली अळूवडी तयार झालेली आहे. मी काढून घेत आहे. तयार आहे आपली खमंग खुशखुशीत कुरकुरीत अळूवडी. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.